आमदार Kishor आप्पा पाटील यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीकास्त्र सोडले आहे. संजय राऊत व जितेंद्र आव्हाड यांना चौका चौकात उलट टांगून यांच्या चामड्या काढल्या पाहिजेत, त्याशिवाय त्यांचे डोके ठिकाणावर येणार नाहीत, असा हल्लाबोल पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार Kishor आप्पा पाटील यांनी केला असून जितेंद्र आव्हाड सारखा विकृत माणूस हा पहिला नसून देशात राम मंदिर प्राणप्रतिष्ठेचे चैतन्य असताना समाजात तेढ निर्माण करण्याचा हेतू हा जितेंद्र आव्हाड यांचा असल्याचा आरोपही आमदार Kishor पाटील यांनी केला आहे. बघूया काय म्हणाले आमदार Kishor आप्पा पाटील.
आप्पासाहेब, जितेंद्र आव्हाड यांनी असं वक्तव्य केलं आहे की राम हे मांसाहारी होते.
नाही, खरं म्हणजे जितेंद्र आव्हाडाला या देशाच्या आणि राज्यातल्या हिंदू समाजाच्या किंवा राम भक्तांच्या भावना दुखावण्याचा अजिबात अधिकार नाही आहे. अशा कुठलाही दाखला तो देऊ शकत नाही. इतका विकृत माणूस मी माझ्या जीवनामध्ये पाहिलेला नाही. परंतु या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असे काही लोक आहेत, मग ते संजय राऊत असतील किंवा हा, हा जितेंद्र आव्हाड असेल, यांना तर खरं म्हणजे चौका चौकात उलटं टांगून मारलं पाहिजे, यांच्या चामड्या काढल्या पाहिजे, त्याच्याशिवाय हे लोक ठिकाणावर येणार नाहीत. एका बाजूला बावीस तारखेला एक पाचशे वर्षाचा जुना इतिहास मोडून मोडीत काढून राम मंदिराची आज राम श्री प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होते आहे. अशा ह्या खुशीच्या वातावरणामध्ये काहीतरी समाजात तेढ निर्माण करणे हा एक दुष्ट हेतू ह्या जितेंद्र आव्हाडचा आहे. याला कधीही भारतातली, हिंदुस्थानातली जनता माफ करणार नाही.
अब्दुल सत्तारांच्या वाढदिवसाला.